अंजना कृष्णा आणि रश्मी शुक्ला यांच्यामध्ये फरक काय? महाराष्ट्रातील सर्वच पोलीस अधिकाऱ्यांचे चेहरे एकसारखेच दिसतात. अमिताभ बच्चन यांनी शोले चित्रपटात बोललेला संवाद काहीसा असाच होता. एकनाथ शिंदे किंवा अजितदादा भलेही पक्ष फोडून मंत्री झाले, पण त्यांनी आपली मान भाजपच्या फासात अडकवली आहे. त्यांना हालचाल करायला जागा राहिली नाही. भाजपा भ्रष्टाचाऱ्यांनाच सिंदूर का फासत आहे? आमदार अनिल देशमुख, खासदार संजय राऊत यांना सिंदूर फासण्यास पोलीसही मागे नव्हते, पण त्यांनी आर्थर रोडला जाणे पसंत केले. तेथेच भाजपाची फसगत झाली. संपूर्ण पोलीस यंत्रणा पोखरली असल्याचा बॉम्ब राऊतांनी फोडला. त्याचा धूर सर्वदूर पसरला आहे. ही मंडळी नावाला मंत्री आहे, कारण पोलिसांच्या चक्रव्यूहात अडकविले आहे. पोलीस बांधव आपल्या आकाचेच ऐकणार. अंजना कृष्णा यांना अजितदादांनी दमबाजी केली किंवा नाही केली तरी भाजपावाले अजितदादांची बाजू घेणार नाही. ठाकरे जवळचे असूनही त्यांना सोडले नाही. तुमच्यामुळे त्यांचे खासदार पडले, त्यामुळे तुम्ही बरोबर असून नसल्यासारखेच होय. त्यांनी पोलिसांचा पहारा बसविला आहे. बाथरूमला गेलात तरी खबर त्यांना मिळते, कारण पोलीस. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.